असं म्हणतात की राजमाता जिजाऊ मासाहेबांनी chinchwad चे morya gosavi यांना विनंती केली की आपल्या माहेरी म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडलाही गणेशाचा उत्सव व्हावा.
विशेष म्हणजे येथे मोरावर बसलेली गणेश मूर्ती खास प्रकारे तयार करण्यात येते. ही प्रथा गोसावी नंदनांनीच घालून दिली. अकबराविषयी आणि त्याच्या सर्वसमावेशक उदार धोरणाविषयी आपण खूप ऐकलेलं असतं, पण असाच आणखी एक बादशाह bijapurच्या adilshaहीत होऊन गेला आणि तो चक्क गणेश भक्त होता हे तुम्हाला ठाऊक आहे का? आपण चार विशेष भागांची मालिका पुण्याच्या राजा दिनकर केळकर संग्रहालय या ऐतिहासिक वास्तूमध्ये चित्रित करत आहोत. त्या मालिकेतील आजचा हा तिसरा भाग. या भागाचं चित्रीकरण याच वास्तूच्या प्रांगणात असणाऱ्या गणेश मूर्ती समोर करण्यात आलं आहे. आधी या ऐतिहासिक मूर्तीचं दर्शन घेऊया. ही अतिशय सुंदर संगमरवरात घडवलेली श्री गणेशाची दहा भुजा असणारी अशी मूर्ती आहे. दहा हातांमध्ये चक्र, परशु, गदा, कमलपुष्प अशा दहा गोष्टी श्री गणेशाने धारण केल्या आहेत. श्री गणेशाच्या डाव्या मांडीवर अष्टसिद्धींपैकी एक सिद्धी लक्ष्मी दाखवली आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे जवळ एक कुत्र्याचं पिल्लूही दिसतं. केतकी निमगाव येथील पेशव्यांचे सरदार चंद्रचूड यांच्याकडून ही दशभुजा गणपतीची संगमरवरी मूर्ती काका केळकर यांनी मिळवली होती. अशा प्रकारची गणेशाची मूर्ती ही अतिशय दुर्मिळ मानली जाते. या मंगल गणेश मूर्तीला वंदन करून आजचा भाग सादर करीत आहोत. शेंदूर लाल चढायो अच्छा गजमुख को, दोन दिल लाल बिराजे सुत गौरी हर को. गणपतीच्या आरत्यांमध्ये ही आरती आपण घरोघरी म्हणतो, पण मराठी आरत्यांमध्ये ही हिंदी आरती कुठून आली आहे याचं कुतूहल वाटतं की नाही?
आणि असंही वाटतं ना की हिचा जन्म बहुधा उत्तर भारतात झाला असेल, पण असं नाहीये. हिचा जन्म महाराष्ट्रात झालाय आणि ही कोणी रचली आहे याचं उत्तर आरतीतच आहे.
ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे.
कोण हे गोसावी नंदन? गोसावी नंदन यांचं मूळ नाव वासुदेव. ते मूळचे बीडचे. त्यांच्या घरात श्री गणेश भक्तीची परंपरा होती. वासुदेवांनी pune येथील morya gosavi म्हणजे chinchwad संस्थानचे morya gosavi यांचं शिष्यत्व पत्करलं. श्री गणेशाची आराधना हेच त्यांनी आपल्या आयुष्याचं ध्येय मानलं आणि गोसावी नंदन असं त्यांचं नाव रूढ झालं.
गोसावी नंदन स्वामी यांनी सुरू केलेली गणेशोत्सवाची परंपरा चारशे वर्षांपासून अगदी अखंडितपणे गोसावी नंदन गणपती संस्थान, बुलढाणा जिल्हा, सिंदखेड इथे सुरू आहे.
असं म्हणतात की राजमाता जिजाऊ मासाहेबांनी chinchwad चे morya gosavi यांना विनंती केली की आपल्या माहेरी म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडलाही गणेशाचा उत्सव व्हावा आणि त्यांनी आपले शिष्योत्तम गोसावी नंदन यांना त्या ठिकाणी पाठवलं. आजही त्यांनी सांगितल्याप्रमाणे श्रींची प्रतिमा तयार केली जाते.
विशेष म्हणजे येथे मोरावर बसलेली गणेश मूर्ती खास प्रकारे तयार करण्यात येते. ही प्रथा गोसावी नंदनांनीच घालून दिली. काळ्या मातीची पर्यावरण पूरक गणेश मूर्ती येथे दरवर्षी स्थानिक मूर्तिकार तयार करतात. दहा दिवस उत्सव आणि अकराव्या दिवशी विसर्जन असे या उत्सवाचे स्वरूप आहे.
नाना परिमळ दुर्वा शेंदूर शमीपत्रे लाडू मोदक अन्न परिपूरित पात्रे ही आरती सुद्धा प्रसिद्ध आहे आणि तीही गोसावी नंदन यांनीच लिहिली आहे.
नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे, माथा शेंदूर पाझरे वरिवरे दुर्वांकुराचे तुरे, माझे चित्त विरे मनोरथ पुरे देखो चिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे. ह्याही श्लोकात गोसावी सुत वासुदेव यांचा उल्लेख येतो, पण ते गोसावी नंदन वासुदेव नव्हेत असेही काहींचे मत आहे.
त्यांनी ज्ञानमोदक या नावाची एक पोथी सुद्धा लिहिली. आजही अनेक गणेश भक्त आवडीनं तिचं वाचन करतात.
अकबराविषयी आणि त्याच्या सर्वसमावेशक उदार धोरणाविषयी आपण खूप ऐकलेलं असतं, पण असाच आणखी एक बादशाह bijapur च्या adil shahi त होऊन गेला आणि तो चक्क गणेश भक्त होता हे तुम्हाला ठाऊक आहे का? त्याचं नाव ibrahim adil shah द्वितीय. साहित्य व संगीत या दोन्हीचा उपासक असा हा बादशाह. तो सुफी पंथीय साधूंचा भक्त होता, तितकाच हिंदू पुराण कथा आणि हिंदू देवता यांच्याशी त्याचा निकटचा संबंध होता. त्याचा उल्लेखच जगद्गुरु बादशाह असा केला जातो.
पंधराशे ऐंशी साली तो गादीवर आला. साधारणपणे तो शहाजी राजांना समकालीन होता असं मानलं जातं. त्याचं धोरण सर्व धर्म समावेशक असं होतं. सर्व धर्मियांना समान वागणूक देणाऱ्या या बादशहाने मुस्लिम प्रार्थना स्थळासोबत हिंदू देवळांनाही देणग्या दिल्या आणि गोव्यात काही गिरिजाघरं म्हणजे चर्चेस सुद्धा बांधली. पण विशेषतः तो हिंदू धर्माने प्रभावित होता. तो स्वतःला शारदेचा व गणेशाचा पुत्र म्हणून घेत असे. त्याच्या फरमानाच्या सुरुवातीला त्याची मुद्रा असे पूजा सिरी सरस्वती, म्हणजे हा ibrahim adilshah श्री सरस्वतीची पूजा करून हे फरमान बजावत आहे.
त्याने त्याच्या सिंहासनाच्या जोडीने एक वीणाही ठेवली होती, जे सरस्वतीचं किंवा विद्येचं प्रतीक होतं. आणि जो सिंहासनाला मुजरा करतो त्याने विद्येच्या या पीठालाही मुजरा करावा अशी त्याची आज्ञा होती.
इब्राहिमने विजापूरचा उल्लेख विद्यानगरी असाही केल्याचं आढळतं. विद्या आणि संगीत या विद्या आत्मसात करण्यासाठी गुरुसेवा करण्याचीही त्याची तयारी होती. त्याच्या कारकिर्दीत संगीत, नृत्य, स्थापत्य या कलांचा उदय झाला. तो संगीतज्ञ होता. त्याच्या मोतीखान या तानपुऱ्यावर तो स्वतः रागदारी संगीत म्हणत असे. नवरसांचे वर्णन करणारा किताबे नवरस हा ग्रंथ त्याने दख्खनी भाषेत सिद्ध केला होता. या ग्रंथाची सुरुवातच सरस्वती स्तवनाने केली आहे. या ग्रंथात तो स्वतःचं वर्णन करताना म्हणतो, हा देवांच्या कृपेने विद्वत्ता प्राप्त झालेला इब्राहिम तानपुरावाला विद्यानगरीचा म्हणजे विजापूरचा रहिवासी आहे. हे सरस्वती माते, तुझ्या कृपा आशीर्वादाने सिद्ध झालेला इब्राहिमचा किताबे नवरस म्हणजे नवरसनामा चिरायू हो.
अनेक थोर गणेशभक्त होऊन गेले. त्या मालिकेतले हे दोघे आपापल्या वैशिष्ट्यांनिशी वेगळे ठरणारे आणि म्हणूनच असं वाटलं की त्यांची ओळख करून द्यावी. त्यापैकी गोसावी नंदन वासुदेव यांच्या आरत्या तर आपण नेहमी म्हणतो, पण कदाचित त्यांच्या कर्तृत्वाची आपल्याला तेवढीशी ओळख नसते, ती या निमित्ताने करून द्यावीशी वाटली. तसंच श्री गणेशाचे उपासक हे सर्व धर्मीय, सर्व पंथीय आहेत. द्वेषाच्या अनेक कथा आपल्यापर्यंत सहज पोहोचतात, त्या मानाने प्रेमाच्या, सामंजस्याच्या कथा या कमी पोहोचतात. म्हणून वाटलं की या ibrahim adilshah द्वितीयची ओळख करून द्यावी. त्याच्या काही रचना कला गणेश या कार्यक्रमाच्या माध्यमातून संगीतज्ञ डॉक्टर अशोक रानडे यांनी लोकांसमोर आणल्यात. आम्ही त्याचे संकेत दुवे देतो आहोत, तेव्हा या रचनांचा आनंद तुम्हीही नक्की घ्या.
आणि असेच वेगवेगळे विषय पाहण्यासाठी Madhura Welankar Satam ही माझी वाहिनी, हिला पसंती द्या, प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला नवीन भाग आला की लगेच कळतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.